आगामी अकोला महानगरपालिका निवडणुकीत आम आदमी पार्टी स्वबळावर मैदानात उतरणार आहे. सर्व प्रभागात उमेदवार देत DelhiPunjabModel अकोल्यात राबवण्याचा संकल्प आपने जाहीर केला आहे. आगामी अकोला महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीने मोठी राजकीय घोषणा केली आहे. आप ही निवडणूक पूर्णपणे स्वबळावर लढवणार असून अकोला महानगरातील सर्वच प्रभागात उमेदवार उभे करणार असल्याची माहिती महानगर अध्यक्ष मसूद अहमद खान यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिल्ली आणि पंजाबमध्ये यशस्वी ठरलेले प्रशासनिक मॉडेल अकोल्यात राबवण्याचा निर्धार पक्षाने केला आहे. शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, वीज, रस्ते आणि मूलभूत नागरी सुविधा जागतिक दर्जाच्या देण्याचे आश्वासन आपकडून देण्यात आले आहे. यावेळी बोलताना मसूद अहमद खान यांनी भाजप आणि काँग्रेसवर जोरदार टीका केली. भरमसाठ कर, ढासळलेल्या नागरी सुविधा आणि मनपातील कथित कमिशन राज यासाठी सत्ताधारी पक्ष जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केला. शाळांची दयनीय अवस्था आणि शहरातील गैरकारभाराकडेही त्यांनी लक्ष वेधले. पत्रकार परिषदेला राज्य उपाध्यक्ष वसंतराव ढोके, राज्य कार्यकारिणी सहसचिव अरविंद कांबळे, जिल्हाध्यक्ष कैलाश प्रांजळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सर्व प्रभागातील उमेदवारांची यादी लवकरच जाहीर केली जाणार असल्याचेही आपने स्पष्ट केले आहे. आगामी निवडणुकीत आप कितपत प्रभाव पाडते याकडे आता सर्व राजकीय पक्षांचे लक्ष लागले आहे.
महानगरपालिकेमध्ये जी आमची आम आदमी पार्टीची जी भूमिका आहे, तर जवळपास चौदा वर्षापासून पार्टी स्थापन झाली, परंतु जे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांना निवडणूक लढता आली नाही. सर्व कार्यकर्त्यांना ही निवडणूक ल म्हणजे लढता यावी या दृष्टीने पूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही आम आदमी पार्टी स्वबळावर लढत आहोत. अकोला येथे आम्ही अकरा उमेदवार जाहीर केलेले आहेत. अमरावतीला तेरा उमेदवार जाहीर केलेले आहेत. नागपूर आणि चंद्रपूरला हे सर्व उमेदवार तेवीस तारखेला डिक्लेअर करण्यात येतील. चारही महानगरपालिकेमध्ये आम्ही पूर्ण ताकदीनिशी सर्व उमेदवार उभे करून महानगरपालिका लढणार आहोत. आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचं ठरलेलं आहे. कोणत्याही पक्षाकडून जर आम्हाला गठबंधन अशी जर आमच्याकडे जर प्रस्ताव आला तर तो आम्ही स्वीकारू नाही. आम्ही स्वतंत्र इलेक्शन लढण्याचं ठरवलं.